नमस्कार, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपल्या आरिवर्क क्लासचा 10वा दिवस आहे आणि आज आपण आरिवर्क क्लासमध्ये जे घेणार आहे तर ती चेन स्टिक आहे, जी की अशी झिगझॅग टाईप करावी लागते. म्हणजे पहिले आपल्याला खालचा धागा वर काढावा लागतो आणि तिथे एक स्टिच मारून घेऊन परत मोठा धागा वर करून तिथे एक छोटी स्टिच मारावी लागते. अशा पद्धतीने तयार करणार आहे. तर हे बघा, आपण जे आज शिकणार आहे ना, हे गोल्डन धाग्याचं आहे आणि ही चेन स्टिक आहे. ही ना आपल्याला अशी झिगझॅग टाईप करावी लागते. म्हणजे आपण ती कशी करणार आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. तर चला मग आपण ती चेन स्टिक शिकूया. आणि सर्वांनी जर चेन स्टिक जर कोणी केली असेल तर त्याचे फोटो वगैरे मला सेंड करत जा कमेंटमध्ये. आणि तुम्ही ना जे काय करता ना त्याचे फोटो किंवा त्याचं म्हणजे काहीतरी मला असं सेंड करत जा, कमेंट करत जा. कारण काय आहे, तुमच्या कमेंट वगैरे आल्या तर मला म्हणजे शिकवण्यामध्ये इंटरेस्ट येतो. हे मी तुम्हाला नेहमीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन जे काही मी शिकवते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. अशा पद्धतीने बघा आपण चेन स्टिच करणार आहे. तर आपल्याला काय करावं लागतं, चेन स्टिच करण्यासाठी दोन लाईन एकाखाली एक मार्किंग कराव्या लागतात. त्या दोन लाईनीमध्ये पाव इंचाच्या पेक्षाही वर अंतर चालतं, पण आपण शिकण्यासाठी पाव इंचाचं अंतर मारून घेणार आहे. आणि काळ्या कपड्यावर आपल्याला व्हाईट पेन्सिल वापरायची आहे आणि स्केलनी दोन लाईन आता आपण ओढून घेणार आहे. तर दोन लाईनीमधलं बघा पाव इंचाचं अंतर आहे. आता आपण गोल्डन कलरच्या धाग्याला गाठ मारून घेणार आहे आणि गाठीचा व्हिडिओ, ते गाठ बोटामध्ये पकडून कसा टाकावर काढायचा, हे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला यूट्यूबवर टाकलेले आहे. जो की आपला पहिला दिवस आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते व्हिडिओ बघून घेऊ शकता. कारण कसं आहे, प्रत्येक वेळेस तुम्हाला ते दाखवणं शक्य नाही आहे. तर तुम्ही बघा, आता आपण गाठ वगैरे मारून खालचा धागा वर काढून घेतलेला आहे. आता तो वरचा धागा आपण जो वर काढलेला आहे तो धागा बघा वर काढल्यानंतर क्रॉस न्यायचा आणि तिथे एक स्टिच मारून घ्यायचं, म्हणजे तिथे गाठ मारून घ्यायची. ती गाठ मारल्यानंतर परत मोठा धागा काढायचा आणि तो पुढच्या लाईनवर न्यायचा क्रॉसमध्ये आणि तिथे पण आपण बघा लाईनीच्या बाहेर गाठ मारून घेणार आहे. तर तुम्ही हे सर्व काही व्यवस्थित बारकाईने बघा आणि त्या पद्धतीनेच ट्राय करण्याची म्हणजे कोशिश करा, कारण तुम्हाला हे जमलेच गेलं पाहिजे, कारण हे बेसिक आहे. आणि ही डिझाईन आपण ब्लाऊजवर करू शकतो. याच्यामध्ये आपण बारीक असे डायमंड लावू शकतो किंवा मग असं एक एक मण्यांचं वर्क करू शकतो, म्हणजे एक मणी त्याच्यामध्ये आपण फिट्ट करू शकतो. ही खूप छान डिझाईन दिसते बघा. आता तुम्ही ही सर्व हे बघा, हे सर्व डिझाईन जे आहे ना, हे मी थोडंसं तुम्हाला फास्ट केलेलं आहे, पण तुम्ही ना व्यवस्थित असं बारकाईने बघून करून घेण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी लाईन आहे ही थोडीशी वेगळी आहे. तर बघा, ही आपण टाका लाईनीच्या वर टाकायचा. इथेही तुम्ही बघू शकता तसंच आहे, दोन लाईन आखलेले आहे. आणि हे जे वर्क करत आहे हे माझ्या विद्यार्थिनी करत आहे, हे बघू शकता तुम्ही. त्यांना आता मी एवढ्या एवढ्या डिझाईन शिकवलेल्या आहे. आणि तुम्हालाही जर काही डाऊट आले तर मला कमेंटमध्ये कळवा, कारण तुमच्या डाऊट माझ्यापर्यंत कमेंटद्वारेच पोहोचले जातील. कारण तसा तर माझा मोबाईल नंबरही दिलेला आहे, तुम्ही मला डायरेक्टही कॉल करून विचारू शकता, कारण माझं दिवसभर तेच काम राहतं, मी क्लासेसच घेत राहते. माझे 12 ते 5 वाजेपर्यंत क्लासेसच चालतात. माझ्याकडे एकूण 3 बॅचेस आहेत, ज्वेलरी, डिझायनर ब्लाऊज, एक गव्हर्मेंटच्या ब्लाऊजची आहे, प्लस आरी वर्क वगैरे आहे त्याच्यामध्ये. असं सर्व काही आपले क्लासेसच असतात. त्यामुळे मी तुम्हाला 12 ते 5 तुमचा मला कॉलही आला तर मी तुम्हाला डायरेक्ट कॉल उचलून पण सांगू शकते, तसं काही प्रॉब्लेम नाही. हे आवाज कर कमी. हे बघा, आता आपण शेवटची नॉट दाखवत आहे. तर मी शेवटच्या नॉटचाही तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ टाकलेला आहे, कारण गाठ जी आहे ना ही व्यवस्थित मारावी लागते. तर पहिले खालचा धागा वर काढून घ्यायचा आणि मग वरच्या धाग्यामधनंच परत खालचा धागा वर ओढून घ्यायचा आणि उरलेला जो धागा आहे ना तो खाली व्यवस्थित पद्धतीने ओढून घ्यायचा. एकदम सफाईदार काम होतं बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा, ही झिगझॅगची डिझाईन अशी दिसते, फार छान दिसते, नक्की करून बघा. आणि हे काही स्क्वेअर आकार आहेत जे की गोल्डन धाग्यांनी केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.